दादा, फोन करा ठाकरेंना.
ए, मोबाईल निकाल.
दे दादा दणका त्याला.
मैंने देखा.
तुम्ही पाहू शकता, सध्या आपण माल धक्क्यामध्ये आहोत आणि नितीन ठाकरे सर, तुम्ही लवकरात लवकर पोलिसांनी पाठवा इथे लवकर. बघा, इथं तुम्हाला सांगतो, चोराला इथं लाईव्ह पकडलेला आहे. हे बघा, माल धक्क्यावरती चोरी करत होता हा माणूस. माल धक्क्यावर चोरी करत होता. आणि कोण आकी रे? कोण आकी? कोण आहे हे? आकी कोण आहे इकडं? इकडे बरं.
किसका नाम?
ए बाजू ठेवा. ए, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या. ए, पोलिसांना फोन करा ताई. ए ए ए, थांबे भेंचो तिथं. ए पाटी, चल पाटी. ए खाली पाठवा.
कौन है रोहित?
ए ताई, फोन कर ना. ए, पोलिसांना फोन कर, 112ला फोन कर. ओ दादा, फोन करा ना तुम्ही पोलिसांना. ए, थांब रे. ए, त्याला गाडीत बस. ए, रिक्षात बस. ए, रिक्षात बस, रिक्षात बस. ए, बस. ए, तिकडून ए, तिकडून जा दादा, तिकडून जा. ए, तिकडून जा. ए, बस. ए, कोण भाई आहे? चल चल तिकडे पाटे, चल चल तिकडे पाटे. ए, बस तुझी गाडीत, गाडी बस.
गाडी में बैठ.
अरे, पोलिसांना बोलव ना दादा. दादा, तू पोलिसांना बोलव.
हात बंद.
चले.
बेल्ट नहीं बंद बांध.
ए, पुढे रे, पुढे.
ए, चला पकड.
तुझ्या आईची गांड घेतला परत घेऊन है ना. काय पकडता तुम्ही लोक यार? येऊ का दादा? दादा, पुढे नको जाऊ दादा, थांब थांब. ए, थांब, ए, थांब दादा, पुढे नको जाऊ दादा. चल, निघ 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 तू निघ, बघतो मी करतो तुला. ए, तुला करतो, चल दादा. दादा, पुढे नको जाऊ दादा, पुढे नको जाऊ दादा. दादा, पुढे पोलिसांना बोलून घे तू. दादा, ऐक ना. दादा, नको रे दादा, पुढे जाऊ दादा, पुढे नको जा दादा, ऐक माझा, पुढे नको, पुढे नको. तो दगड बिगडे येतात घेऊन.
याच्यासाठी आपण चौकीची मागणी केलेली आहे.
याकरता इथे पोलिसांची मागणी का केलेली आहे चौकीची? यासाठी एक गर्दुले लोक असतात, गांजडी असतात. आता एका व्यक्तीचा पर्स नेला. ए, तेरा पर्स निकाला ना उसने?
हा पर्स आणि मोबाईल निकाला.
क्या हुआ? मोबाईल पर्स निकाला ना?
पैसा भी निकाला था,
पैसा भी निकाला था.
नाम क्या है? कहाँ से है?
नाम है
आपका तिकीट दिखाओ, कहाँ से आए आप लोग? तू भी है साथ में? इधर आओ.
रत्नागिरी से.
क्या है आपका तिकीट?
क्या बोला उसने आके?
तुम?
उसने आके क्या बोला आपको पहले?
वो पहले बोला कि गांजा है क्या?
हाँ.
हाँ, मैं बोला हम लोग गांजा नहीं पीते कि कुछ भी.
हाँ, हाँ.
तो वो मोबाइल सब निकाल के चेक कर रहा था, पॉकेट चेक किया, हर चीज किया.
उधर मत जा.
तिकीट काढलं त्याचं.
उसके बाद में पैसा जो निकला वो भी मोबाइल भी रख रहा था.
हाँ, फिर आगे? दादा, तुम्ही फोन करा सीनियरला.
फिर आप लोग को मैं हाथ दिया इधर, वो लड़के ने बोला कि इधर आओ आप.
उगाच सोडलं तर.
ठीक, ऐसे हम लोग थाने जा रहे थे.
पकडला, एकटं कसं पकडलं? पूरा लाल लाल कर दिया था.
वो भी फाड़ दिया. मंडनगढ़ से आ रहे हैं हम लोग उधर है, रत्नागिरी से.
पकडला असता पण मी पकडलं.
नाही नाही, मी स्वतः दाबणार होतो, पण हे लाईव्ह कोण करणार?
त्याच्या पायावर
और रह गया बात कि हम लोग तो जा रहे थे अपने चुपचाप करके. अभी वो आया अचानक से, बोलता है रुक रहे लौंडे, ऐसे ऐसे, गांजा दे, गांजा दे, ऐसे ऐसे क्या बोलता चाकू मारूंगा, बोलता है चाकू मारूंगा मादर
जस्ट आपण बोलतोय ना, माझं लक्ष त्याच्याकडे गेलं, तो चेक करतोय त्याला. माझं लक्ष गेलं त्याच्याकडे, ए, म्हणून बोलले थांब.
दादा, काय सांगाल दादा तुम्ही?
नाही, चुकीचं आहे इथे.
नाही, इथे आता बघा, वारंवार इथे हा इकडच्या नागरिक लोक वारंवार तक्रार करतात का इथे चोऱ्या. आता तर ही लाईव्ह चोरी म्हणजे आता हे प्रवासी लोक आले होते, कोणी आता रत्नागिरीवरून तुमचा आलेले आहे कोण?
रत्नागिरी से हम लोग आ रहे हैं.
हा, तर आता ही लाईव्ह म्हणजे इथे अक्षरशः प्रत्यक्ष बघितलं आम्ही जेव्हा लाईव्ह चालू होतं, ह्याची पर्स काढली चाकू दाखवून आणि मोबाईल आणि काढला चाकू दाखवून आणि हे लाईव्ह आम्ही बघत होतो. आणि जेव्हा बघितलं, आम्हाला कळालं, तिथं आम्ही तिथे ताई बोलल्या, ताईने जेव्हा बघितलं तर त्यांना आता हे तिथे राहतात, त्यांना माहिती आहे का हे अशा प्रकार होतात.
नाही, जस्ट आमची बोलणं चालू आहे. हा, यांनी हा असा हात दाखवला तेव्हाच मला कळलं की हातचं काहीतरी चालू आहे, म्हणून मी धाव घेतलीये. म्हणजे इथेच आपण चौकीची जी मागणी केली ही चुकीची नव्हती. हे आता तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसतंय की हे माणसं पण इथे उभी आहेत. हे इथे काही खोटं आपण उभं केलेलं नाहीये त्यांना. हे खरी सत्य परिस्थिती आहे आणि इथे खरंच सिरियस मॅटर आहे आणि याच्यावर वाचा फुटलीच पाहिजे. असे गुन्हेगार इथूनच सुरुवात होते रेल्वे स्टेशनच्या जवळ.
ठीक आहे. तर काही वेळापूर्वी तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे माल धक्क्याच्या या परिसरामध्ये पोलीस बीटची मागणी केली होती रिपब्लिकन सेनेने आणि ती नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होणार. पण शासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे, कारण तो जो इसम जो होता, गांजा गांजा पिऊन होता तो व्यक्ती, त्याच्याकडे चाकूही होता, धारदार शस्त्र सुद्धा होते. तर जो कोणी त्याला पकडतोय त्याच्यावरती त्यांनी फिरवले असते. तर या गोष्टी खरंच शासनाने याचा गंभीरतेने दखल घेतली पाहिजे.
हे लोक कामाला आलेली आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवारसह मी पंचवीस नवी मुंबई, Panvel.